म्हणून अध्यक्ष महाराज, आज रोजी मी शेतकऱ्यांना त्यांचे खाते व बी बियाणे या संदर्भातील तक्रारी तात्काळ मांडता याव्यात, त्यावर तात्काळ कारवाई व्हावी, त्याकरिता मी कालच एक व्हॉट्सअप क्रमांक 9822446655 च्या स्वरूपात हेल्पलाईन सुरू केली आहे. मी आपल्या मार्फत सभागृहाला आणि तमाम शेतकऱ्यांना त्यांचे खाते व बी बियाण्याच्या संदर्भात लिंकेज सक्तीच्या बाबतीत तक्रारी असल्यास संबंधित नंबरवर सविस्तर तक्रार, संबंधित एजन्सी, संस्था, दुकान याची नावं आणि संबंधित एजन्सी, दुकान आणि यांची नावं असणारे डीलर यांना जरी कुणी बळजुबरी करत असेल तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी या व्हॉट्सअप नंबरवरती तक्रार करावी, त्याच्यावरती कृषी विभाग तात्काळ कारवाई करेल, कुणालाही सोडणार नाही. आणि तुम्ही सांगू का नको, सांगू का नको असं म्हणलात, पण ज्या कुणाची तक्रार येईल, ज्या नावाने येईल, त्याचं सगळं नाव आणि सगळी गोपनीयता कृषी विभागाकडून पाळली जाईल, हे मी या ठिकाणी आपल्या साक्षीने जाहीर करतोय. मी नंबर सुद्धा हेल्पलाईनचा या ठिकाणी दिला. म्हणून अध्यक्ष महाराज, इथून पुढच्या काळात बोगस बी बियाणाच्या संदर्भामध्ये कुठलीही तक्रार येणार नाही, खताच्या बाबतीत तक्रार येणार नाही, एवढंच या ठिकाणी मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं. अध्यक्ष महाराज, उद्दिष्टाचे मोजमाप करणारी यंत्रणा आता अनेक जणांनी सांगितलं की परवा दिवशी टमाट्याचे भाव वाढले. अध्यक्ष महाराज, ज्या दिवशी कृषी विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारी घेतली त्याच्या अगोदर काही दिवसात टमाट्याचे भाव एवढे वाढले की सोशल मीडियावरती टमाटे विकणारा बॉन्सर बाजूला घेऊन असे आपण फोटो पाहत होतो. पण अध्यक्ष महाराज, त्याच वेळेला टमाटे ग्राहकांना जास्त भावाने, शेतकऱ्याचे भाव वाढले की त्याच्यावरती अनेक तक्रारी. पण माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याला तर त्याच्या घामाचा, त्याच्या कष्टाचा मोबदला तर मिळालाच पाहिजे, उत्पादनावरती 50% अधिकच त्याला मिळालंच पाहिजे आणि त्याचबरोबर या ठिकाणी ग्राहकांना सुद्धा त्याच भावाने योग्यतेने मिळायला पाहिजे. अध्यक्ष महाराज, उत्पादन, उत्पादकता आणि निव्वळ उत्पन्नात वाढ हे उद्दिष्ट आपल्याला साध्य करायचे आहे. सध्या तरी अंतिम साध्य किती झाले असे मोजमाप करणारी यंत्रणा नाही आहे. त्यामुळे विभागाची मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन स्ट्रॅटेजी ठरवून काही इंडिकेटर्स ठरवून, इनपुट आणि आउटपुट गोल्स ठरवून मोजमापावर आधारित नियोजन करणारी व्यवस्था निर्माण करण्याची आवश्यकता आहे. उदाहरणार्थ अलीकडच्या काळात मी जसं सांगितलं, टमाट्याचा बाजारभाव एवढे पडले, त्याच्या अगोदरच काही दिवस एवढे पडले की अक्षरशः शेतकऱ्यांनी टमाटे रस्त्यावर टाकले आणि काही दिवसात एवढे वाढले की त्याची चर्चा व्हायला लागली आणि सगळ्या राज्याचे टमाटे एक व्यक्ती खरेदी करणारा तो ट्विट करू लागला की टमाटे किती महाग झाले. म्हणजे अशा पद्धतीने काही गोष्टी होत आहेत. म्हणून अध्यक्ष महाराज, या टमाट्याचे भाव गगनाला भिडले हेही पाहिलं, शहरी मध्यम वर्गाची अडचण निर्माण झाली हेही आपण पाहतो. यातला समन्वय साधण्यासाठी टमाट्याच्या किती बियाणे विक्रीला गेले, मी एक उदाहरण टमाटा म्हणून आपल्याला सांगतोय, किती बियाणे विक्रीला गेले आणि किती पेरा झाला व त्या आधारे अपेक्षित उत्पन्न या डेटा आधारे समन्वयानं बाजार नियमन करण्यावरही पुढील काळात काम करावं लागणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री महोदय आपल्या सगळ्यांकडून, त्यातले त्यात वित्त विभागाकडून सुद्धा फार मोठी आपल्या सहकार्याची गरज आहे. ते जर झालं तर महाराष्ट्र एक राज्य असं आहे, मला माहिती आहे की कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, त्या देशात कृषीप्रधान राज्य म्हणून आपलं महाराष्ट्र ओळखलं जातं. कृषी सहाय्यकांच्या कामाचे डिजिटायझेशन सुद्धा करायचा निर्णय या ठिकाणी आपण केला. आत्मा स्मार्ट प्रकल्प कृषी विभागाचं काम आणि सेंद्रिय नैसर्गिक शेती या प्रमुख बाबी आत्मा मार्फत राबवल्या जातात. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या प्रश्नासाठी आणि कल्याणकारी योजनेसाठी स्वातंत्र्य यंत्रणा नाही, त्यासाठी एखादे centre of excellence for farmer producer company काढता येईल का याचीही चाचपणी आम्ही या ठिकाणी नक्कीच करणार आहोत. कृषी प्रक्रिया, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना आणि मुख्यमंत्री प्रक्रिया उद्योग या दोन योजना सध्या राबवल्या जात आहेत. यापूर्वी अन्य योजनांचे एकत्रीकरण करून राज्याची कृषी प्रक्रिया धोरण तयार करून राबविण्याचा विचार झाला होता. काही कारणाने हा विचार मागे पडला, त्यामुळे यावरही पुढच्या काळात काम करण्याचा आमचा विचार आहे. अध्यक्ष महाराज, आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांची आपला हा देश त्याची इकॉनॉमी 5 ट्रिलियन होण्याच्या संबंधीचं स्वप्न आहे. म्हणजे हा भारत देश देशात महासत्ता व्हावी याच्यासाठी जगात पण अध्यक्ष महाराज, हे जर करायचं असेल तर राज्यामध्ये आपल्या राज्याची या ठिकाणी ही इकॉनॉमी, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सुद्धा 1 ट्रिलियन डॉलरची बनवण्याचं उद्देश राज्य शासनाने ठेवले आहे. आणि मला खात्री आहे की आदरणीय मोदी साहेबांचं स्वप्न हे महाराष्ट्राचं सरकार पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळात हे 1 ट्रिलियन डॉलरची बनवण्याचं उद्दिष्ट आपलं पूर्ण होईल. महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाला योगदान पाहता जोपर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरची होणार नाही तोपर्यंत देशाची 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेची पर्यायाने जागतिक आर्थिक महासत्ता बनण्याचे ध्येय पूर्ण होऊ शकणार नाही. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरची व्हायची असेल आणि शेती क्षेत्राचं योगदान सुद्धा त्यात मोठ्या प्रमाणावर वाढवावे लागेल. आज रोजी राज्यातील 55 ते 60% जनता ही प्रत्यक्षपणे उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे प्रत्यक्षात जरी राज्याच्या जीडीपी कृषी क्षेत्राचा वाटा हा 12 ते 13% दरम्यान असला तरी सुद्धा अर्थशास्त्राचा नियम पद्धतीनुसार प्रत्यक्षात शेतीचं योगदान वाढवणे आवश्यक आहे. या शासनाने सुरू केलेल्या योजनाच्या माध्यमातून निश्चितपणे शेतीचं योगदान वाढेल असा मला ठाम विश्वास आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने महाराष्ट्रासाठी, शेतकऱ्यांसाठी निश्चित केलेले उद्देश आपण साध्य करू. या राज्यातील बळीराजाला शाश्वत शेतीकडे घेऊन जाण्याला व सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. या उत्तरातून सन्माननीय सदस्यांचे आणि राज्यातल्या शेतकऱ्यांचे समाधान झाले असेल अशी अपेक्षा आहे. पण तरीही काही सन्माननीय सदस्यांनी अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेत. त्या सर्व सन्माननीय सदस्यांचं उत्तर यामध्ये त्यात अनेक सन्माननीय सदस्यांची उत्तरं मी नक्कीच या ठिकाणी लेखी त्यांना देईल. पण काही महत्वाचे या ठिकाणी विषय सुद्धा काही जणांनी मांडले. त्यामध्ये एक राजमा की पीक विमाच्या योजनेमध्ये ज्याला आपण महाराष्ट्रात घेवडा म्हणतो, हा पीक विमामध्ये घेण्याच्या संदर्भातला विषय चव्हाण साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केला. तेवढ्याच सुनील प्रभूंनी सांगितलं की कोकणामध्ये खावटी कर्जाच्या संदर्भामध्ये माफीच्या करण्याची संदर्भातली घोषणा या ठिकाणी शेतकरी आत्महत्याच्या संदर्भात डॉक्टर kiran लामटे साहेबांनी प्रश्न उपस्थित केला. थोरात साहेबांनी ते एवढे प्रश्न उपस्थित केलेत की मी काही दिवस आपल्याकडे क्लासेस घ्यायला येणार आहे, कारण कारण सर्वाधिक काळ त्यांनी कृषी मंत्री म्हणून या राज्याची सेवा केलेली आहे, शेतकऱ्यांची सेवा केलेली आहे. मंत्री मग तरी प्रश्न आहे, ते दोन मोठ्या माणसाच्या मध्ये माझ्यासारख्याने यावं नाही, मी तेवढी काळजी नक्कीच घेतो साहेब. मग मी तुमचा शेजारी असल्यामुळे तेवढी काळजी तर नक्कीच घेऊ शकतो. अध्यक्ष महाराज, अनेक मुद्द्यापैकी सगळ्यात महत्वाचा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी उपस्थित केला, अनेक जणांनी उपस्थित केला, जाहीर केलं, पैसे आले नाहीत, हे अडचण, ती अडचण, या अटी त्या अटी. अध्यक्ष महाराज, 27 मार्च 2023 रोजी शासन निर्णय काढून 350 कोटी रुपये, 350 रुपये प्रति क्विंटल मर्यादेत अनुदान मंजूर करण्याचा निर्णय या ठिकाणी केला. त्यासाठी 1 एप्रिल 30 मार्च 2023 कालावधीत शेतकऱ्यांना अर्ज करण्याची मुदत ठेवण्यात आली. छाननी अंती निकषात बसणारे 3 लाख शेतकरी, तुम्ही म्हणलात निकषात 3 लाख शेतकरी अनुदानास सद्यस्थितीत पात्र झालेले आहेत. त्यासाठी आवश्यक असणारी 550 कोटीची पुरवणी मागणी या ठिकाणी विधिमंडळात सादर केलेली आहे. ती मंजूर झाली की जे बोललो ते शेतकऱ्याच्या खात्यावर कांद्याचं अनुदान सुद्धा गेल्याशिवाय राहणार नाही. थोरात साहेब, हे मी निश्चितपणाने आपल्याला सांगतो. त्याच्यात काही अटी आहेत, काही अडचणी आहेत. काही जणांनी सांगितलं की बाजार समितीमध्ये विकल्यावर त्याचा अनुदानास तो पात्र नाही. ह्या अनेक काही प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या बाबतीत एक वेगळी बैठक कृषी विभागाची या ठिकाणी लावून त्यात जर गरज पडली तर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा मी
अरे बसून बोलू नका, बोलत आहे.
लाल पांढरा सगळा कांदा साहेब काही राहिलाय त्याच्यात, आपण त्याच्या बाबतीमध्ये वेगळं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही उपस्थित केलेलं जे काही प्रश्न आहे.
कांदा कांदाच राहील. चला मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महाराज, एक स्पेसिफिक धुळे बँकेच्या संदर्भामध्ये थोरात साहेबांनी प्रश्न उपस्थित केला. अध्यक्ष महाराज, धुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या खरीप पीक कर्जासाठी 282 कोटी रुपये रकमेचा इष्टांक होता. 17 जुलैपर्यंत बँकेने 342 कोटी रुपयाचे कर्ज वाटप करून 121% इतका इष्टांक पूर्ण केला आहे. नाबार्डचा विषय असा आहे की धुळे बँकेने राज्य सहकारी बँकेकडे नाबार्ड फेर कर्जासाठी 137 कोटी रुपयाची मागणी केली आहे. तथापि 2023-24 साठीचे नाबार्डचे फेर कर्जाचे धोरण अद्याप प्राप्त झालेले नाही.
त्यामुळं रकमा कापून घेतल्या, फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवल्या, यात काहीही तथ्य आढळून आलेलं नाहीये. आपण प्रश्न विचारल्यानंतर मी स्वतः चौकशी केली. मी सहकार विभागाला या माध्यमातून चौकशी करायला लावली. सहकार विभागानेच मला या ठिकाणी ही माहिती दिलेली आहे. धुळे बँकेने राज्य सहकारी बँकेकडून 100 कोटी अतिरिक्त फेर कर्ज मिळण्याची मागणी केली होती, ती राज्य बँकेने मंजूर केली आहे. त्यापैकी 60 कोटी रक्कम उचल धुळे बँकेने जुलै 2023 मध्ये उपलब्ध त्यांना करून दिलेली आहे. या ठिकाणी आपण एक फार मोठा घोटाळा, मला 5च दिवस झालेत बरं का, म्हणजे तुमचा असा समज व्हायचा की मी
मंत्री महोदय, आपल्याला अजून किती वेळ जाईल?
एक 10 मिनिट अध्यक्ष महाराज, मला माननीय उपमुख्यमंत्र्यांनी असं सांगितलंय की सगळेच
अजून 10 मिनिट. नाही नाही, तुम्हा सर्वांना समान न्याय मिळतोय हे तरी समजू दे ना. फक्त तुम्हाला थांबवत नाही, त्यांना पण थांबवतो.
अध्यक्ष महाराज, मी जास्त वेळ घेणार नाही, पण स्वाभाविक आहे की समान न्याय देताना सगळ्यात अधिक न्याय हा राज्यातील शेतकऱ्यांना मिळावा ही सरकारची भावना आहे. आणि ज्यावेळेस सरकारची ही भावना असते त्यावेळेस शेतकऱ्यांना शाश्वत करणं, आपण शेती शाश्वत करायला निघालो तर शेतकऱ्यांना शाश्वत करणं यासाठी थोडा वेळ स्वाभाविक लागणारच. आणि अध्यक्ष महाराज, माझ्यासारखा शेतकऱ्याच्या चळवळीतून आलेल्या माणसाला जर कृषी विभागाची जबाबदारी दिली तर स्वाभाविक थोडासा वेळ अधिकचा लागणार. ही माझी विनंती. आपण जास्त जास्त नाही, पण जेवढ्या जमेल तेवढ्यात संपेल. अध्यक्ष महाराज, एक घोटाळ्याचा विषय या ठिकाणी काढला. माझ्यावर जबाबदारी 5च दिवस झाले येऊन कृषी विभागाची, पण आपण एका घोटाळ्याचा विषय काढला की महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाकडून ऑर्गॅनिक कीटकनाशक खरेदीसाठी काढण्यात आलेली निविदा आणि त्या प्रक्रियेमध्ये घोटाळा झाला. अध्यक्ष महाराज, काही त्रुटी लक्षात आल्या हे निश्चित आहे, म्हणून ती संपूर्ण निविदा प्रक्रिया या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सदनासमोर आपल्या मार्फत या ठिकाणी सांगतो. या संबंधित अधिकाऱ्याकडून ज्या त्रुटी झालेल्या आहेत त्याबाबतही नोटिसा देऊन त्यांच्याकडनं खुलासा मागवलेला आहे. या प्रकरणी काही अनियमितता झाल्याचे देखील अध्यक्ष महाराज लक्षात आले, त्यामुळे ही निविदा रद्द करण्यात आली. तथापि सदर औषधाचा पुरवठा सुद्धा जुलै महिन्यापर्यंतच या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे. म्हणून अध्यक्ष महाराज, ही सदनाच्या समोर माहिती सांगतो आहे की या शॉर्ट नोटीस काढून ते औषध शेतकऱ्यांकडे जुलै महिन्याच्या आत गेलं पाहिजे, ही सुद्धा सरकारची कृषी विभागाची जबाबदारी आहे. त्यामुळे सरकार ते टेंडर रद्द करून नव्यानं या ठिकाणी शॉर्ट नोटीस करून अतिशय चांगल्या क्वालिटीचं दर्जेचं ते औषध शेतकऱ्यांकडे दिलं जाईल, ही या ठिकाणी कृषी विभागाची जबाबदारी आहे. अनेक मान्यवर सदस्यांचे प्रश्न आहेत, त्यांनी उपस्थित केलेले आहेत, प्रत्येकाचं लेखी मी उत्तर या ठिकाणी देतो. अध्यक्ष महाराज, याबरोबर मी ऊर्जा विभागावर बोलावं का नाही माहित नाही, कारण स्वतः आपण असताना मी बोलणं उचित नाही, पण आपण बोललं तर बरं राहील. अध्यक्ष महाराज, मी विरोधी पक्ष नेता असताना एक कल्पना मला सुचली होती. त्यावेळेस ऊर्जा मंत्री म्हणून बावनकुळे साहेब होते आणि ती कल्पना अशी होती की शेतकऱ्याच्या हिताची आणि ती ऊर्जा विभागातून व्हावी. एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण करा, शेतकऱ्याची नापिकीची जमीन आपण लीजवर घ्या, एक इन्व्हेस्टर घ्या, ट्राय पार्टी अग्रीमेंट करा, 1 मेगावॅट पर्यंतची क्षमता असणारा प्रकल्प शेतकऱ्याला करू द्या, त्याला लीजचा पैसा कमीत कमी 30, कमीत कमी 50,000 ज्या त्या तिथल्या जमिनीच्या ह्याच्यावरती मिळावा. ही विरोधी पक्ष नेता असताना मी मांडलेला विषय होता. तो थोडासा कानावर देवेंद्र भाऊचा त्या ठिकाणी गेला होता, पण ते त्यावेळेस जमू शकलं नाही. पण आपण या पंचामृत अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांची नापीक असणारी पडीक जमीन, ज्या पडीक जमिनीवर शेतकऱ्याला आता 50,000 रुपये, 30,000चा निर्णय बदलला, आता 50,000 लीज त्याला या सोलारचा प्रकल्प उभा करायचा कुणीही इच्छा व्यक्त केली तर 50,000 रुपयाची लीज त्या नापीक, ज्याच्यातनं 0 रुपया त्या शेतकऱ्याला मिळत नाही वर्षाला साहेब, ज्याला आज वर्षाला नाही वर्षानुवर्ष त्या जमिनीवर काहीच मिळत नाही, त्याला वर्षाला 50,000 मिळणार आहेत. एवढंच सांगायचं. ही अति महत्वाकांक्षी योजना आहे. म्हणून या ठिकाणी मी माननीय उपमुख्यमंत्र्याचं मनापासून अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्याला फक्त लाईट बिल भरावं लागत नाही, तर उद्या शेतकरी सुद्धा आपल्या नापिकीच्या जमिनीतून वीज निर्माण करू शकतो. अध्यक्ष महाराज, ही महत्वाकांक्षी योजना या ठिकाणी या पंचामृत अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे आणि एक ना 3000 मेगावॅट यातनं वीज निर्माण होणार आहे. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंपाच्या संदर्भामध्ये आणि एवढंच नाही तर अनेक मान्यवरांनी सांगितलं की डीपी मिळत नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आपण बघतोय.
तर तुमच्याकडे उत्तर आहे.
काही दिवसापूर्वी अशी काही परिस्थिती होती, पण आज नक्कीच या ऊर्जा विभागाची परिस्थिती अशी झाली आहे की 2025 पर्यंत पूर्ण वेळ वीज द्यायची महत्वाकांक्षी संकल्प या ठिकाणी पंचामृत अर्थसंकल्पामध्ये देवेंद्र भाऊनी या ठिकाणी व्यक्त केला. हे सरकार ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ऊर्जा विभाग तो पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी अभिमानाने आपल्याला सांगतो. अध्यक्ष महाराज, आपल्याला तेही ऐकायचं असेल तर अध्यक्ष महाराज 1 घंटा मला जास्त वाढवून द्या, माझी काय अडचण नाही, ते पण सांगतो.
नाही ना, बोला तुम्ही, संपवा.
अध्यक्ष महाराज म्हणजे काय अडचण नाही, ते सांगायचं असेल पंचसूत्र आणि पंचामृत दोन्ही मिळून सांगायचं असेल ते पण सांगतो, मला काय अडचण नाही, पण त्याला वेळ लागेल. आपण आणखीन जास्त वेळ बसू शकाल असं मला वाटत नाही, कारण स्वाभाविक तुमच्याकडे पाहिल्यानंतर आणखीन किती वेळ मी बोलावं एवढी ते अक्कल मला असायला पाहिजे, त्यामुळे मी जास्त काय बोलणार नाही.
ठीक आहे, मी बसलोय, मी ऐकतोय, चला.
पण अध्यक्ष महाराज, मी आपल्याला एवढंच सांगतो की ऊर्जा विभागाकडून शेतकऱ्याच्या जीवनात जसं कृषी विभाग आमूलाग्र बदल करणार आहे, त्याच कृषी विभागाला धरून ऊर्जा विभागाची सगळ्यात मोठी जबाबदारी शेतकऱ्याच्या जीवनात आहे, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्यात आहे. आणि आज ती ऊर्जा विभागाने निर्णय शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी घेतला, त्याबद्दल सुद्धा कृषी विभागातर्फे मी ऊर्जा विभागाचे आणि देवेंद्र भाऊचे मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. सहकार विभागाच्या बाबतीत काही कर्जाचे विषय या ठिकाणी उपस्थित केले. त्या कर्जाच्या संदर्भामध्ये 50,000चा राहिलेला आहे. आता या आपण अर्थसंकल्पात या पुरवणी मागण्यात आपण ती तरतूद केलेली आहे. ते राहिलेले 50,000 सुद्धा त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांचे राहिले तेही मिळणार आहेत. अनुदानाच्या बाबतीमध्ये काही ठिकाणी अनुदान मिळालं नाही, काही ठिकाणी कलेक्टर ऑफिसला अनुदान गेलंय पण पुढे आणखीन गेलं नाही. या ज्या काही गोष्टी आहेत
नाही नाही, हे काय बरोबर नाही. बस,
अध्यक्ष महाराज, म्हणून त्या अनुदानाची सुद्धा लवकरच बैठक घेऊन शेवटच्या शेतकऱ्याचं ज्याचं अनुदान राहिलंय त्या शेवटच्या शेतकऱ्याला अनुदान मिळेल याची जबाबदारी या निमित्तानं मी या ठिकाणी घेतो.
चला.
आणि अध्यक्ष महाराज, ज्या पंचमृत अर्थ संकल्पामध्ये या राज्याचे तात्कालीन वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि अजितदादा पवारांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी एकच शेतकऱ्यांना सांगणं आहे की हे सरकार सर्व अर्थाने शेतकऱ्याच्या पाठीशी एवढ्या खंबीरपणानं आहे की येणाऱ्या काळात मी आत्महत्याची आकडेवारी केदार साहेब वाचून दाखवली नाही. कधीही कृषी मंत्री म्हणून तो शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आकडा वाचायची वेळ भविष्यातल्या कुठल्याही कृषी मंत्र्याला येणार नाही. एवढं चांगलं काम हे सरकार शेतकऱ्याच्या बाबतीत करेल एवढं वचन देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.